आणि मंचावरती उपस्थित आत्ताच औरंगाबादमध्ये निवडून आलेले आपले लाडके नगरसेवक आणि महाराष्ट्राचे नेते अमितदादा भुईगळ, तसेच आत्ताच निवडून आलेले नगरसेवक जावेदभाई कुरेशी, अंजनदादा साळवे, मतीन पटेल, योगेशदादा बन जिल्हाध्यक्ष निरीक्षक आणि तसेच वंचित बहुजन आघाडीचे, शिवसेनेचे आणि काँग्रेस पक्षाचे तमाम पदाधिकारी, नेते मंडळी, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आपण इथे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आणि या निवडणुका आपल्या सर्वांसाठी महत्वाच्या निवडणुका आहेत की जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्या गणाचा, गावाचं काम, विकास योजना, डेव्हलपमेंट स्कीम्स, विकासाच्या वेगवेगळ्या स्कीम्स या कुठे ठरतात? तर त्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये ठरवतात. आणि ते कोण ठरवतात? तर ते निवडून आलेले जिल्हा परिषदेचे आणि समितीचे मेंबर्स ठरवतात. म्हणून Vanchit Bahujan Aghadi, शिवसेना आणि काँग्रेस यांच्या सर्वांच्या वतीने मी आपल्या सर्वांना आश्वासन करतो की जर आमचे इथे जिल्हा परिषदेचे सदस्य आणि तसेच पंचायत समितीचे सदस्य जर निवडून आले तर सर्वात पहिले आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळांचं परत एकदा पुनर्वसन होईल, परत नूतनीकरण होईल, चांगलं बांधकाम करून सोयी सुविधा चालू करून चांगलं दर्जेदार इंग्लिशमध्ये मोफत शिक्षण आपल्या लेकरा बाळांना देण्याचं काम Vanchit Bahujan Aghadi आणि आमचे मित्र पक्ष येत्या सत्तेमध्ये आली तर सर्वांच्या घराला नळ देऊन त्या नळाला 24 तास स्वच्छ पिण्याचं पाणी देण्याचं काम हे Vanchit Bahujan Aghadi सत्तेमध्ये आल्यावर नक्कीच करेल. त्याचबरोबर मी अकोला या जिल्ह्यामधून येतो. अकोला जिल्ह्यामध्ये एक बाळासाहेब आंबेडकरांनी स्कीम राबवली होती की गाव तिथे आरोग्य केंद्र. अकोला जिल्हा असा एकमेव जिल्हा आहे ज्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये एक आरोग्य केंद्र आणि त्याच गाव तिथे आरोग्य केंद्र या योजनेखाली आपल्या सर्कलमधल्या पंचायत समितीमधल्या प्रत्येक गावामध्ये एक आरोग्य केंद्र, डॉक्टर, नर्सेस, मेडिकल फॅसिलिटीज आणि इलाज उपाय यांच्या सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम हे Vanchit Bahujan Aghadi आणि त्यांचे मित्रपक्ष सत्तेमध्ये आल्यानंतर नक्कीच करू. आणि त्याच्याहून महत्वाचं, या वर्षी ज्या प्रकारचा पाऊस झाला आणि त्या पावसामुळे जे मोठं नुकसान झालं शेतकऱ्यांचं, जर परत कुठलीही दुष्काळ परिस्थिती आली, पूर परिस्थिती आली तर Vanchit Bahujan आघाडीचे निवडून आलेले जिल्हा परिषदेचे आणि तसेच पंचायत समितीचे सदस्य इकडच्या शेतकऱ्यांच्या पिकाचा विमा करून त्यांना नुकसान भरपाई भरून देण्याचं काम हे नक्कीच करतील आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव मिळवून देण्याचं काम सुद्धा Vanchit Bahujan Aghadi आणि त्यांचे मित्रपक्ष सत्तेमध्ये आल्यावर नक्कीच करतील. आणि म्हणून मित्रांनो, मी आपल्याला एवढंच सांगायला आलं की ही निवडणूक आपल्याला मूलभूत गरजा, मूलभूत हक्क आणि आपल्या नावाचा डेव्हलपमेंट आणि आपल्या नावाचा विकास हे आपल्या पदरामध्ये पाडून द्यायची निवडणूक. आपल्या विरोधामध्ये भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष आहेत आणि निवडणूक आली की हे जातीमध्ये दंगली घडवायचा प्रयत्न करतात, धर्मामध्ये दंगली घडवायचा प्रयत्न करतात आणि निवडणूक आली की बरोबर यांचा बरोबर प्रचार चालू होतो की तुम्हाला छोट्या जातीचा उमेदवार पाहिजे, मोठ्या जातीचा उमेदवार पाहिजे, तुम्हाला हिंदू पाहिजे, तुम्हाला मुसलमान पाहिजे. पण हे सगळं जर हे प्रचार करायला लागले तर आपण आपल्या मागण्यांवरती आणि आपण आपल्या मुद्द्यांवरती ठाम राहा. जर इकडे समोर कोण भाजपचा माणूस येऊन म्हणत असेल तुम्हाला हिंदू पाहिजे का मुसलमान पाहिजे, त्याला म्हणा मला माझ्या घराला पाणी पाहिजे, मला माझ्या लेकरांसाठी शिक्षण पाहिजे, मला माझ्या जिल्ह्यामध्ये चांगले रस्ते पाहिजेत, मला चांगली आरोग्य सेवा पाहिजे, आमच्या शेतमालाला हमी भाव पाहिजे आणि इकडच्या शेतकऱ्याच्या मालाला विमा पाहिजे. कारण ही निवडणूक हिंदू मुस्लिम किंवा जातीपातीच्या राजकारणामध्ये अडकण्याची नाही, तर ही निवडणूक आपल्या मूलभूत गरजा हातामध्ये घेण्याची. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच एक विनंती.
सुजातदादांचं या ठिकाणी आगमन झालं होतं. मीही त्यांच्याच प्रचारासाठी या ठिकाणी आलो. मागच्या वेळेस जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून तुम्ही या ठिकाणी माझ्या पत्नीला उमेदवारी मिळाल्यानंतर सर्व लासूरकरांनी, सगळ्या सर्कलने आम्हाला काम करण्याची संधी दिली. जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद आपल्याला मिळालं आणि त्या कार्यकाळामध्ये तुम्ही बघत असाल, लासूर स्टेशनमध्ये आपण मोठ्या प्रमाणात ड्रेनेजच्या लाईन्स टाकल्या. आपण सर्व अंतर्गत रस्ते पेवर ब्लॉक केले. सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणात प्रत्येक गावामध्ये डांबरीकरणाचे कामं केले. प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत आपल्याला नवीन ठिकाणी घ्यायची होती, परंतु ग्रामपंचायतच्या वतीनं आपल्याला जागा मिळाली नाही. आपण त्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीमध्ये 2-3 नवीन बांधकामं करून आरोग्य सेवा त्या ठिकाणी वाढवल्या. 2 उपकेंद्र केले, एक लासूर स्टेशन माळीवाडगावला केलं, एक डोणगावला केलं. अनेक शाळेच्या खोल्या दिल्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लासूर स्टेशनला गटारमुक्त करण्याचा, संदीप बरोबर आहे का नाही, मोठ्या प्रमाणात ड्रेनेज आणि मोठ्या प्रमाणात अंतर्गत रस्त्याचं काम आपल्या अध्यक्षपदाच्या काळात झालं. बंधूंनो, संदीप सारखा एक उमदा कार्यकर्ता वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उमेदवार म्हणून या ठिकाणी दिलेला आहे. आमचे अमृताताई भाऊसाहेब आमराव ही शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर या ठिकाणी उमेदवार आहे. आणि आपण या भारतीय जनता पार्टीचा जो आमदार या गावचा आहे, ज्याला स्वतःच्या गावाला रस्ते देता आले नाही, गटर्स देता आले नाही, पिण्याचं पाणी देता आलं नाही, अशा माणसाच्या पाठीमागे न जाता या आमच्या आघाडीच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहावं. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा गंगापूर सहकारी साखर कारखान्याचा हा माणूस 8-10 वर्ष आमदार असताना यांनी गोडाऊन मध्ये बाबासाहेबांचा पुतळा 8-10 वर्ष गोडाऊन मध्ये ठेवून ठेवून दिला. मी त्या ठिकाणी गंगापूर सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन झाल्यानंतर वर्षभराच्या आत बाबासाहेबांचा पुतळा गंगापूर कारखान्याच्या कार्यक्षेत्रावर उभारला. तुमच्यापैकी अनेक जण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले असाल. मनोजदादा जरांगेंच्या हस्ते आणि Sujat Ambedkar, राजरत्न आंबेडकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अत्यंत सुंदर पुतळा त्या ठिकाणी उभा केला. मानवाडीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केलं. आणि म्हणून आम्ही त्या सर्कलमध्ये काम करून दाखवलेलं आहे, ग्रामीण भागामध्ये काम करून दाखवलं, लासूर गावामध्ये या ठिकाणी काम करून दाखवलं, लासूर स्टेशनमध्ये या ठिकाणी काम करून दाखवलं. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की आमच्या या शिवसेना, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या या महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना आपण ताकदीनं या ठिकाणी मतदान करावं. यांच्याकडनं जे कामं तुम्हाला अपेक्षित आहे, मी स्वतः शेंदूरवादा जिल्हा परिषद सर्कलमधून या ठिकाणी महाविकास आघाडी वंचितच्या वतीनं उमेदवार म्हणून स्वतः निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि लासूर स्टेशन हे माझं स्वतःचं सर्कल आहे. मी माझ्या कुटुंबाच्या अनेक सदस्यांनी या सर्कलमधून प्रतिनिधित्व केलेलं आहे. म्हणून अमृता आमराव आणि संदीप गायकवाड आणि लताबाई किशोर पवार यांना आपण निवडून दिल्यानंतर यांच्या सगळ्या कामांची जबाबदारी माझी स्वतःची राहील, अशा प्रकारची जाहीर तुम्हाला या ठिकाणी मी खात्री देतो. जिल्हा परिषदेतनं सगळे कामं या सर्कलमध्ये चांगल्या पद्धतीनं, जे मागच्या काळात आपण निवडून दिल्यानंतर ज्या पद्धतीनं आपण केली त्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं कामं मी या ठिकाणी करून दाखवेल. आमदारांच्या आपण 14-15 वर्षाचा कार्यकाळ पाहिला, तालुक्यातले रस्ते असतील, तालुक्यातला विकास काम असेल, कुठलाही काम या आमदाराकडनं नीट पद्धतीनं झालेलं नाहीये. आणि म्हणून आपण या ठिकाणी आमदारांना धडा शिकवण्यासाठी आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं अशा प्रकारची विनंती आपल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना करतो. बाकीच्यांवर बोलण्यासारखं खूप आहे, पण मी बोलत नाही संदीप, कारण की आपली फाईट जी आहे ती Vanchit Bahujan Aghadi आणि भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीची आपली फाईट आहे आणि आपण या ठिकाणी निश्चितपणे विजयी होऊ अशा प्रकारची खात्री मला या ठिकाणी आहे. आणि येत्या 7 तारखेला मशाल, त्याचप्रमाणे गॅस सिलेंडर आणि पंजा या चिन्हांवर मतदान करून आमच्या उमेदवारांना विजयी करा अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब बामराव, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षातून जिल्हा परिषद उमेदवारी लढत आहे. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे व तसेच Vanchit Bahujan Aghadi व काँग्रेस नॅशनल पार्टी आपली महाविकास आघाडी झालेली आहे. आम्ही गेल्या 12 दिवसांपासून प्रचार व धावती भेट घेत आहोत सगळ्या गावात. तसेच मी धावती भेट व प्रचार करताना आम्ही बऱ्याचपैकी ग्रामीण भागात व लासूर गटात बरेचपैकी समस्या पाहिले. रस्त्यांचे असू, पाण्याचे संबंधी असू, मग जिल्हा परिषद शाळेचे असू, दवाखान्याचे असू, बऱ्याचपैकी समस्या पाहिली आहे. आज आपण 2026 मध्ये उभे आहोत तरी सुद्धा आपल्या ग्रामीण भागात व लासूर गटात काहीच सुधार नाही आहे. आज आपण 2026 मध्ये उभे आहोत आणि आपल्या पायाखाली साधा रस्ता सुद्धा नाही. आपल्याला याच्याबद्दल काहीतरी करणं आहे. त्यासाठी आम्ही तिघही अमृता भाऊसाहेब आमराव म्हणजे जिल्हा परिषदसाठी जे मी उभी आहे, मशाल माझं चिन्ह आहे. Vanchit Bahujan आघाडीचे संदीप भाऊ गायकवाड यांचे चिन्ह आहे गॅस टाकी आणि लताताई पवार यांचे चिन्ह आहे पंजा. आम्ही तिघही आघाडीमध्ये आहोत आणि आम्ही पूर्णपैकी प्रयत्न करू आपले ग्रामीण भागा व लासूर गटात जमेल तितके आपली पूर्ण कामं करू. जे पण समस्या असतील ते सोडवण्याचा पूर्णपैकी प्रयत्न करू. तुम्ही आम्हाला संधी द्या, आम्ही नक्कीच संधीचं सोनं करू. जय भीम, जय महाराष्ट्र.